हाय, हॅलो, नमस्कार. मी Abhishek Deshmukh.
मी Krutika Deo.
Smrutigandha निर्मित आणि पु ना गाडगीळ And Sons प्रस्तुत कहाणी बिहाइंड the गाणी च्या या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कृतिका, होऊन जाऊ दे किस्सा. <laughs>
येस. <laughs> तर हा किस्सा आहे शांताबाईंचा. तुला माहितीये, शांता शेळके आणि मंगेशकर कुटुंबीय ह्यांचे खूप सलोख्याचे संबंध होते. तर असंच एकदा लताबाई शांताबाईंना म्हणाल्या की आम्ही सगळेच देवदर्शनाला म्हणजेच कुलदैवताच्या दर्शनाला मंगेशीला जातोय, तर तुम्ही पण या. शांताबाई त्यांच्या बरोबर दर्शनाला गेल्या. मग दर्शन घेऊन झाल्यानंतर गाभाऱ्यातून सगळे बाहेर येऊन बसले, पायऱ्यांवर गप्पा मारत होते. तेव्हा आशाताई शांताबाईंना म्हणाल्या की हा मंगेश माझ्या पाठीमागे सदैव उभा आहे ना, म्हणून मी सगळ्या संकटांचा सामना करू शकते आणि म्हणूनच यश मिळतंय.
वा.
हे ऐकल्या क्षणी शांताबाईंना तिथेच ते शब्द सुचले आणि गाणं जन्माला आलं, mage ubha mangesh पुढे उभा मंगेश.
माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. चित्रपट महानंदा, गायिका आशा भोसले, संगीत पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि गीत शांता शेळके. पण आपल्या प्रेक्षकांसाठी काही प्रश्न आहेत माझ्याकडे.
हा. <laughs>
महानंदा चित्रपटामध्ये काही गाणी आहेत, ती कुठल्या भाषेतली आहेत आणि कुठली आहेत हे तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगायचं आहे. आम्ही नक्की वाचू आणि काही आठवणी आणि किस्से असतील तर त्याही तुम्ही त्यात लिहा.
वा.
धन्यवाद.